श्रोते हो, श्राव्य कथा मराठी चॅनलवर आपले स्वागत आहे. श्रोते हो, श्री व्यंकट पाटील लिखित वारसा ही कादंबरी मी आपल्याला आता सादर करत आहे. या कादंबरीचा पुढील भाग मी आपल्याला आता सादर करत आहे. त्या दोघांचं बोलणं चालू असताना दरवाजावर कोणीतरी टकटक असा आवाज केला. दिनकर आणि सीमानं दोघांनी दरवाजाकडे बघितलं. दरवाजात दोन बायका त्याच्या आईच्या वयाच्या दिसत होत्या. सीमानं पुढे येऊन विचारलं, कोण पाहिजे, कोण आपण? त्यापैकी एक जण म्हणाली, अहो आम्ही नाथाभाऊंचे शेजारी. तिनं स्वतःचं नाव मंगल आणि दुसऱ्या बाईकडे बोट दाखवत म्हणाली, या इंदुबाई. नाथाभाऊ कुठे गेले? एकीनं नाथाभाऊंबद्दल विचारलं आणि दुसरीने तुम्ही कोण, कुठून आलात वगैरे विचारलं. त्यांच्या प्रश्नाचं उत्तर देत दिनू रागाने म्हणाले, मी दिनकर आणि माझी बायको सीमा, आम्ही मुंबईवरून आलो आहोत. नाथाभाऊ रंगराव अण्णांच्या घरी गेलेत. तुमचं काही काम आहे का? दिनूच्या प्रश्नाचं उत्तर न देता इंदुबाई म्हणाली, तू सारजेचं पोरगा आहेस नव, म्हणून आम्ही आलो बघायला. आम्ही तिघी, मी, मंगल आणि सारजा, आमचं एकाच महिन्यात लगीन झालं होतं. तिघी संगच नांदायला आलो होतो. मला वाटलं सारजा परत आली की काय, म्हणून आम्ही बघायला आलो होतो. इंदूचं बोलणं संपताना मंगला म्हणाली, इंदूताई, पोराचा तोंडावळा अगदी सारजासारखं दिसतो की नाही? तिच्या बोलण्यावर थोडं कुत्सितपणे इंदू म्हणाली, काय मंगाबाई तुमचं बी, अहो पोरगा सारजाचा आहे, मग तिच्यासारखाच दिसणार, नाही तर कोणासारखा दिसणार? इंदुबाईचं हे वाक्य दिनूच्या जिवारी लागलं. दिनू दरवाजाकडे हात करत म्हणाला, तुमची विचारपूस करून झाली असेल तर तुम्ही या. इंदू आणि मंगल दिनूनं दरवाजाकडे हाताचा इशारा करता दोघी निघून गेल्या. पण दिनू त्या वाक्याचा विचार करत असताना मागून सीमानं दिनूच्या खांद्यावर हात ठेवत म्हणाली, दिनू दरवाजा बंद कर, आपण आपल्या कामाला लागूया. त्या दोघी निघून गेल्यानंतर सीमा स्वयंपाक करू लागली. दिनू हातातील कागद नजरेकडून घालू लागला. महत्वाचे कागद त्यांना एका बाजूला ठेवून बाकीचे कागद प्लास्टिक पिशवीमध्ये ठेवून ती पिशवी होती तशी देवळीत ठेवली. तो मिळालेल्या कागदपत्रांवरून वारसा कसा लावायचा याबाबत विचार करत असताना दरवाजा उघडून नाथाभाऊ आत आले. नाथाभाऊंना आत आल्याचं बघून दिनू गडबडला. एका बाजूला ठेवलेले कागद त्यानं बसल्या जागी सतरंजी खाली लपवून नाथाभाऊंना म्हणाला, तुम्ही शेतात गेला होता ना? नाथाभाऊ खाली बसत म्हणाले, नाही गेलो शेताकडे. रंगराव अण्णांना सांगितलं तू येलाच, ते म्हणाले दुपारी जा शेताकडे, म्हणून आलो इथे. नाथाभाऊ त्याच्या समोरच बसल्यामुळे दिनू जरा अवघडून बसत म्हणाला, थोड्या वेळापूर्वी बाजूच्या दोन बायका आल्या होत्या, तुम्हाला विचारत होत्या. दिनूच्या बोलण्यावर नाथाभाऊ म्हणाले, अरे ती बाबल्याची मंगी आणि इंदू आली असेल. माझं वशाचं आणि बाबल्याचं एकाच साली लगीन झालं होतं. त्यांचा संसार चाललाय नेटात. पोरं मोठी होऊन कामधंदा करायला लागली, आता निवांत आहेत, म्हणून येतात कधीतरी विचारपूस करायला. नाथाभाऊनं खांद्यावरच्या टॉवेलनं तोंड पुसत म्हणाला, त्यांच्यासारखा नशीबवान कुठे मी. मी फिरतोय हे घर ते घर, या शेतात त्या शेतात.
नाथाभाऊंच्या जवळ सरकत दिनू म्हणाला, असं का म्हणताय आता नाथाभाऊ? आता आम्ही तुम्हाला एकटं कसं राहू देऊ? आम्ही आता तुम्हाला मुंबईला घेऊन जायला आलो आहे. दिनूच्या बोलण्यावर शांतपणे नाथाभाऊ म्हणाले, हे बघ पोरा, मी काय तुमच्याबरोबर कुठं येणार नाही. हिरा आठ चार दिवसात येणार आहे परत. तिच्याकडे कराडला राहून डोळं तपासून घेऊन तिथंच राहणार आहे. गेल्या आठवड्यात हिरा आणि जावई पाहुणं येऊन गेलेत. ते आले की आम्ही कराडला डोळे तपासून घेणार आहे. तुम्ही जावा आपल्या घराकडे आणि बघ पोरा, पुन्हा त्या मुंबईचा विषय काढू नको. त्यांचं बोलणं सुरू असताना सीमा म्हणाली, उठा दोघं पण आणि जेवायला बसा, मी जेवण वाढते. असं म्हणून सीमानं तीन ताटं कपाटातून काढून खाली ठेवली. जेवण वाढलं. जेवताना मुंबईचा विषय न काढता दिनू म्हणाला, आता भाऊ आम्ही आलो तर किमान उद्या कराडला जाऊन डोळे तपासून घेऊ. डॉक्टर काय सांगतात ते बघू. तुम्हाला आता दहा फुटावरचं व्यवस्थित दिसत नाही म्हणताय. मी रंगराव अण्णांशी आज बोलून घेतो, ते सांगतील चांगला डॉक्टर कोण आहे ते. दिनून हात धुवून ताट बाजूला सरकवलं. नाथाभाऊनं पाणी पिऊन हात धुवून टॉवेलनं हात पुसत म्हणाले, कराडला जुना डॉक्टर कोल्हटकर स्टँडच्या बाजूलाच आहे. तो अण्णांच्या ओळखीचा आहे, पण आता नको जायला. हिरा आली की मी जाईन तिच्याबरोबर. नाथाभाऊंकडे पाहत दिनू म्हणाला, तुम्ही मुंबईला येत नाही तर डॉक्टरकडे जाऊन येऊया. माझ्यावर विश्वास नाही का तुमचा? प्रश्न विश्वासाचा नाही पोरा. विश्वास ठेवला नसता तर तुला घरात येऊ दिला नसता, बाहेरच्या बाहेर पेटाळला नसता होय. पण तुला माझा त्रास कशाला? नाथाभाऊच्या बोलण्यावर दिनकर सीमाला म्हणाला, सीमा चल आवर, आपण रंगराव अण्णांना भेटून त्यांना सांगून मगच जाऊ उद्या कराडला. सीमानं जेवणाची ताटं उचलून मोरे ठेवून सर्व साफसफाई करत म्हणाली, नाथाभाऊ आम्हाला तुमचा मुलगा सून या नात्यानं थोडं तरी करू द्या काहीतरी. सीमाच्या बोलण्यानं नाथाभाऊ सावध झाले. ते म्हणाले, हे बघ पोरी, तो विषय पुन्हा काढायचा नाही. ज्या गोष्टीत मला रस नाही त्या गोष्टी आता चघळायच्या नाहीत. नाथाभाऊंना खांद्यावरचा टॉवेल डोक्याला बांधत म्हणाले, मी येतो जाऊन शेताकडे. असं म्हणून ते घराबाहेर पडले. नाथाभाऊ घराबाहेर पडले. त्यांच्या मागे दिनू बाहेर आला तर गल्लीतील चार पाच बायका घोळका करून काहीतरी कुजबुजत होता. दिनू समजला, आता आपण गावात आल्यानं पुन्हा शारजा नावाच्या कथानकाला सुरुवात झाली आहे. तर दिनू परत आत जाऊन त्यानं दरवाजा लावून घेतला. सतरंजी खाली ठेवलेले कागद आपल्या बॅगेत ठेवत सीमाला म्हणाला, हे म्हातारा म्हणताय तेवढं सरळ दिसत नाही. आता माझं काम मलाच केलं पाहिजे. मी याच्या मालमत्तेत वाटेकरी होणार आणि वारसा हक्क लावून दाखवतोच तुला सीमा. सीमानं घरातलं काम आटपून त्याच्या बाजूला बसत म्हणाली, दिनू इतकं डोकं गरम करू नको. शांतपणे विचार करून जे करायचं ते कर, नाहीतर सगळं मुसळ केरात जाईल. आपण रंगराव अण्णांशी बोलून उद्या कराडला जाऊ डॉक्टरकडे. तिथून तू तहसीलदार ऑफिसला जाऊन ये. तिच्या बोलण्यावर दिनू म्हणाला, सगळ्या गोष्टी व्यवस्थित कराव्या लागतील. रंगराव अण्णांच्या या मुलखात खूप ओळखी आहेत. त्यांना काही समजणार नाही अशा पद्धतीनं सर्व करून घ्यावं लागेल.
सरकार दरबारी त्यांची ये जा असते. शिवाय सरकारी अधिकारी गावात आले तर रंगराव अण्णांच्या घरात पायधूळ झाडल्याशिवाय जात नाही, हे मला नाथाभाऊंनी सांगितलंय. जर चुकूनही अण्णांना याची कुणकुण लागली तर पंचायत होईल. सीमा दिनूला म्हणाली, दिनू, आपण संध्याकाळी अण्णांच्या घरी जाऊन त्यांना एक वेळ भेटू. त्यांना नाथाभाऊंचे डोळे तपासून घेतो असं सांगून बघू. दिनू बोलता बोलता सतरंजीवर आडवा झाला. रात्रभर प्रवासात बरोबर झोप झाली नव्हती. आता जेवण झाल्याबरोबर डोळ्यावर झापड चढायला लागली होती. त्यानं घड्याळात बघितले, दुपारचे दोन वाजले होते. तो सीमाला म्हणाला, तूही थोडा वेळ आराम कर, मग संध्याकाळी जाऊ. दिनूच्या बोलण्यावर सीमानं उठून दरवाजाला कडी लावून ती बाजूला झोपली. रात्रभर जागरणामुळे दोघांचाही डोळा लागला होता. मे महिना असल्यानं उन्हाचा तडाखा जास्त होता. घरात गरम झाल्यानं सीमाला जाग आली. तिनं उठून तोंडावर पाणी मारून फ्रेश झाली. घराचा दरवाजा उघडून बाहेर येऊन बघितलं. गर्द झाडीत बसलेलं ते गाव. आजूबाजूला आंबा, फणस, नारळीच्या मोठी मोठी झाडं एकमेकाला बिलगून उभी होती. सीमा दुपट्टा हातानं हलवून वारा घेत होती. बाहेरच उभं राहून आजूबाजूच्या परिसराची पाहणी करत होती. ढगाळ वातावरण बघून सीमा विचार करून म्हणाली, मे महिन्यात पाऊस पडलेला बघितला नव्हता. वळीव पाऊस कसा असतो तेही माहीत नव्हतं. सीमा बाहेरचा नजारा बघत होती. त्यावेळी दिनू उठून तिच्या मागे येऊन म्हणाला, काय सीमा, कसं वाटतंय गावाचं वातावरण? सीमा म्हणाली, अगदी नयनरम्य वातावरण आहे. किती गरम होतंय. दोघांचं बोलणं चालू असताना शेजारच्या घरातला एक म्हातारा बाहेर येऊन आकाशाकडे बघत तो बोलू लागला. बहुतेक त्याच्या म्हातारीला तो सांगत असावा, अगं गोदे, बाहेर येऊन बघ, आभाळ एकसारखं झालंय. वळीव आज दणका देतो वाटतं. सीमाने दिनूला वळीव म्हणजे काय समजलं नाही, पण त्यांनी अंदाज केला, बहुतेक हा पावसालाच वळीव म्हणत असावा. त्या म्हाताऱ्यानं आपल्याला बघून अजून काही विचारू नये म्हणून ते दोघं आत गेले. सीमाला दिनूनं चहा करायला सांगून हातपाय तोंड धुवून बसला. थोड्या वेळापूर्वी झाडाचं पान हलत नव्हतं आणि अचानक वारा सुरू झाला. बाहेरची झाडं एकमेकावर आदळू लागली. बघता बघता आकाशात धुळीचे लोट दिसू लागले. वाऱ्यापाठोपाठ मुसळधार पाऊस सुरू झाला. दरवाजात उभा राहून सीमा आणि दिनू पावसाचा आनंद घेत होते. तास दीड तास पाऊस पडत होता. घरात काही ठिकाणी पाणी गळत होतं. तिथं सीमानं एक दोन भांडी ठेवून दिली. चांगला दोन तास पाऊस पडून आकाशातले ढग निवळले. गावातले रस्ते धुवून निघाले होते. जागोजागी पाणी साठलं होतं. दुपारी कडक ऊन आणि गरम हवा जाऊन आता वातावरण थंडगार झालं होतं. दिनू घराच्या बाहेर येऊन निसर्गाचं रूप निहाळू लागला. एक तासापूर्वी वाऱ्यानं रौद्ररूप धारण केलं होतं. वादळाच्या वेळी ती उभी असलेली आंबा, फणस झाडं एकमेकावर तुटून पडत होती. तीच झाडं आता शांतपणे आत्मपरीक्षण करत असल्यासारखी उभी होती.
काय रे दिनू, एकटाच बाहेर काय करतोय? सीमानं घराच्या बाहेर येऊन विचारलेल्या प्रश्नानं दिनू मागे वळत म्हणाला, काही नाही ग सीमा, या निसर्गाचं रूप बघत होतो. सीमा त्याच्या शेजारी येऊन बघत म्हणाली, मस्त वाटतं रे या वातावरणात. नाहीतर मुंबईत बघ, बाहेर धो धो पाऊस कोसळत असतो आणि घरात आपल्या अंगातून घामाच्या धारा वाहत असतात. दिनू, काय सांगू तुला, मला तर गावाकडचं वातावरण खूप आवडलंय. असं वाटतं मुंबई सोडून या डोंगर कपाऱ्यातच राहावं. तिच्या बोलण्यावर दिनू म्हणाला, अगं तू तर आता कवीसारखी बोलू लागली. सीमा, आता अंधार पडायला सुरुवात होईल. आपल्याला रंगराव अण्णांच्या घरी जायचंय, विसरलीस की काय? त्याच्या प्रश्नांचं उत्तर देत तिनं प्रतिप्रश्न केला. माझ्या लक्षात आहे दिनू, पण नाथाभाऊ तर अजून आले नाहीत. ते आले की त्यांच्याच बरोबर गेलो तर चालणार नाही का? दिनू समोरच्या रस्त्याकडे लांबवर नजर टाकत तिला म्हणाला, त्यांना बरोबर घेऊन जाऊया, पण ते अजून शेतातून आलेले दिसत नाहीत. ते कधी येतील आपल्याला काही सांगता येणार नाही. म्हणून आपण आत्ता अण्णांच्या घरी जाऊ, नाथाभाऊ येतील नंतर. तू आवरून तयार हो. असं बोलून दिनू घरात गेला. त्यांच्या मागून सीमा घरात येत तिनं विचारलं, आपण घराला कुलूप लावलं तर चावी कुठे ठेवायची? दिनू तिला म्हणाला, आपण कुलूप लावून जाऊ, नाथाभाऊ येतील अण्णांच्या घरी. असे बोलत दोघांनी कपडे बदलले आणि दोघं रंगराव अण्णांच्या घरी निघाले. संध्याकाळचे सात वाजत आले असले तरी अजून उजेड होता. मे महिन्याचे दिवस असल्याने रात्र लहान आणि दिवस मोठा होता. सीमा व दिनू दोघं रस्त्यावरील खड्डे, पाण्याची डबकी चुकवत चालले होते. रंगराव अण्णांचं दुमजली कौलारू घर, समोर अंगण, ओसरीवर झोपाळे बघून सीमा म्हणाली, दिनू किती मोठं आणि चांगलं घर आहे रे. तिला हळू आवाजात दिनू म्हणाला, मोठी आसामी आहे, मोठे घरंदाज आहेत. ते बोलत ओसरीपर्यंत आले. तेवढ्यात अण्णांची पत्नी डोकीवरचा पदर एका हातानं कपाळापर्यंत ओढून व्यवस्थित करत ओसरीवरून म्हणाल्या, या वर बसा. त्यांनी आम्हा दोघांना ओळखलं होतं. सकाळी नाथाभाऊ सांगून गेले तुम्ही दोघं आलात म्हणून. सीमा आणि दिनू ओसरीवर येऊन त्यांच्या पाया पडले. अण्णांच्या पत्नीनं आशीर्वाद देऊन त्यांना बसायला सांगितलं. दोन मिनिटात एक तरुण स्त्री हातात तांब्या फुलपात्र आणून टिपावर ठेवत म्हणाली, मुंबईचे पाहुणे आलेत वाटतं. दिनून टिपावरील तांब्या हातात घेत म्हणाली, ताई आम्ही पाहुणे नाही, नाथाभाऊंचा मुलगा आहे मी आणि ही सीमा माझी बायको. आमचं बोलणं चालू असताना अजून एक स्त्री डोक्यावरचा पदर सारखा करत म्हणाली, हे मुंबईचे दिसतायत. असं म्हणत खुर्चीवर बसली. दिनकर व सीमानं उठून त्यांना नमस्कार केला. दिनू म्हणाला, ताई मी दिनकर, नाथाभाऊंचा मुलगा. त्यांचं बोलणं चालू असताना अण्णांच्या पत्नी म्हणाल्या, प्राजक्ता, हा सरजाचा पोरगा आणि सून आहे. ते आजच सकाळी मुंबईहून आले.
तेवढ्यात रंगराव अण्णा बाहेरून आत येताना दिसल्यावर त्यांची पत्नी, सून आणि मुलगी दोघेही आत गेले. दिनूनी व सीमाने उठून नमस्कार केला. रंगराव अण्णा ओसरीतील झोपाळ्यावर बसून दिनकर व सीमाची विचारपूस करून ते कपडे बदलण्यासाठी आत गेले. थोड्या वेळानं सीमाला प्राजक्तानं आत बोलवून घेतलं. तेवढ्यात नाथाभाऊ शेतावरनं परत आले. हातपाय धुवून ते टॉवेलनं पुसत ओसरीवर येऊन बसले. अण्णांच्या सुनेनं सगळ्यांना चहा आणून दिला. चहाचा कप ट्रेमध्ये ठेवत रंगराव अण्णांनी दिनूकडे बघत म्हणाले, दिनू लवकर परत आलास, फोन बिन नाही केला तो? अण्णांच्या प्रश्नावर दिनकरच्या अगोदर नाथाभाऊ म्हणाले, मागच्या वेळी एकटा आला होता, आता बायकोला घेऊन आलाय. त्याला वाटत असेल सकाळी मी त्याला घरात घेतलं, दुपारी त्यांच्याबरोबर जेवलो म्हणजे मी मुंबईला यायला तयार झालो असेल. दिनकरराव, ते डोक्यातलं खूळ काढून टाका, उद्या मुंबईची गाडी धरा सरळ. दिनकर रंगराव अण्णांच्याकडे बघत म्हणाला, अण्णा हे नाथाभाऊचं असं आहे, थोडं सुद्धा ऐकून घेण्याच्या स्थितीत नाही. आज मी मुंबईचा विषय नाही काढला. नाथाभाऊ तुम्ही येऊ नका मुंबईला, पण तुम्हाला डोळ्यांना दिसायला कमी आलंय. उद्या आपण कराडला जाऊन येऊ, डोळ्याच्या डॉक्टरकडून तपासणी करून घेऊ असा विचार आहे. काय अण्णा, आपलं काय मत आहे? त्यावर अण्णांच्या अगोदर नाथाभाऊ म्हणाले, माझी हिरा येणार आहे पुढच्या आठवड्यात, तेव्हा जाणार आहे मी डॉक्टरकडे. तिघांचं बोलणं सुरू असताना सीमा बाहेर येत म्हणाली, नाथाभाऊ तुम्ही हिराताई आल्यावर जावा कराडला. मी काय म्हणते, उद्या आपण कराडला डॉक्टरांकडे जाऊन तपासणी करू. डॉक्टर काय लगेच ऑपरेशन करणार नाहीत, ते सांगतील कधी ऑपरेशन करायचं ते, कोणत्या डोळ्याचं करायचं. म्हणून आपण उद्या डॉक्टरला भेटून तपासणी करू, ऑपरेशनची तारीख घेऊ. आम्ही डॉक्टरकडे तपासणी आणि ऑपरेशनचे पैसे डिपॉझिट करतो. पाहिजे तर तुम्ही हिराबाई आल्यानंतर त्यांच्याकडनं कराडला थांबून ऑपरेशन करून घ्या. सीमाच्या बोलण्यावर दिनू तिच्या म्हणण्याला दुजोरा देत म्हणाला, तुम्ही नका येऊ मुंबईला, पण डॉक्टरकडे जायला काय हरकत आहे? आपण सकाळी जाऊ आणि संध्याकाळी येऊ. काय अण्णा, बरोबर ना माझं म्हणणं? रंगराव अण्णा झोपाळा मागे पुढे करत म्हणाले, काय नाथाभाऊ, दिनू म्हणतोय तसं करायला काय हरकत आहे? नाथाभाऊ म्हणाले, अण्णा माझी काय हरकत नाही, जाऊन येतो डोळे तपासून. दुपारी पाऊस पडल्यानं हवेत गारवा वाढला होता. दवाखान्यात जाण्याची चर्चा चालू असताना अण्णांच्या घरातून जेवण तयार असल्याची वर्दी आली. अण्णांच्या घरात आज कोंबडीचा बेत होता. ज्वारीची भाकरी, चपाती, लाल भडक रस्सा, खमंग वास सुटला होता. दिनकर आणि सीमाला असलं मांसाहारी जेवण मुंबईत खायला मिळालं नव्हतं. सर्वांची जेवणं झाली. जेवता जेवता उद्या कराडला डॉक्टरकडे जायचं ठरलं. रंगराव अण्णा जेवणाच्या ताटात हात धुवून म्हणाले, उद्या मी सातारला जाणार आहे. उद्या सकाळी जाता जाता कराडला सोडतो. तुम्ही डोळा तपासून एखाद्या बसने किंवा वडापच्या गाडीने या परत गावाकडे. ठरल्याप्रमाणे सकाळी दहा वाजता रंगराव अण्णांच्या जीपमधून नाथाभाऊ, दिनू आणि सीमा मधल्या सीटवर बसले. रंगराव अण्णा पुढे. तारगाववरून कराडला जाताना जीपच्या वेगामुळे दुतर्फा असलेली झाडं मागे पळत असल्यासारखं वाटत होतं.
त्याचवेळी दिनूच्या मनाचं चक्र पुढे वेगाने फिरत होतं. प्रवासात रंगराव अण्णांनी एक दोन सूचना देण्याशिवाय इतर कोणी काही बोलत नव्हतं. ड्रायव्हरनं जीप कराडला एस टी स्टँडच्या जवळच शिवाजी चौकात उभी केली. शिवाजी चौकातून मार्केटमध्ये येणाऱ्या रोडलगतच डॉक्टर कोल्हटकरांचा दवाखाना होता. रंगराव अण्णा स्वतः दवाखान्यात येऊन डॉक्टरांना भेटून निघून गेले. नाथाभाऊंचे डोळे तपासून त्यांनी दोन्ही डोळ्यांचे मोतीबिंदूचं ऑपरेशन करावं लागेल असं सांगून अगोदर एका डोळ्याचं ऑपरेशन करून पुन्हा पंधरा दिवसानंतर दुसऱ्या डोळ्याचं ऑपरेशन करण्याचा सल्ला दिनू आणि सीमाला दिला. त्यावर दिनूनं डॉक्टरांना विचारलं, एका डोळ्याचं ऑपरेशन कधी करायचं? डॉक्टर नाथाभाऊंच्या तपासणीचे रिपोर्ट बघत म्हणाले, पुढच्या दोन दिवसात करू. डॉक्टरांचं वाक्य थांबवत नाथाभाऊ म्हणाले, डॉक्टर साहेब एक आठवडा थांबा, माझी हिरा आली की करू. डॉक्टर हसत गळ्यातला स्टेथोस्कोप टेबलावर ठेवत म्हणाले, काय हरकत नाही, तुम्ही म्हणाल तसं. त्यावर दिनू हातातली प्लास्टिकची पिशवी सीमाकडे देत म्हणाला, डॉक्टर साहेब मी उद्या किंवा परवा मुंबईला जाणार आहे, ऑपरेशनचे पैसे आत्ताच डिपॉझिट करतो. दिनूच्या बोलण्यावर डॉक्टरांनी बेलचं बटन दाबून नर्सला बोलून सूचना दिल्या, हे ॲडव्हान्स रक्कम भरताय ती भरून घ्या. दिनकर किती ॲडव्हान्स भरताय? दिनू खिशातली पॉकेट काढून म्हणाला, साहेब मी आता वीस हजार रुपये भरतो. असं म्हणून त्यांनी पाचशे रुपयाच्या चाळीस नोटा सिस्टरकडे देऊन म्हणाला, मला पावती करून द्या. नर्सनं त्यांना बाहेर बोलवून पैसे भरून एक फॉर्म दिनूकडे देत म्हणाल्या, हा फॉर्म भरून तुमच्या आणि पेशंटच्या दोन सह्या करून फॉर्म भरून द्यायला सांगितला. नर्सनं डॉक्टरांनी लिहून दिलेले डोळ्यात टाकण्याचे ड्रॉप आणायला सांगितले. दिनूनं नाथाभाऊंना बाहेर बाकड्यावर बसून फॉर्म भरला. फॉर्म भरता भरता त्याच्या डोक्यातले विचार तहसीलदार ऑफिसला पोहोचले होते. दिनूनं त्या फॉर्मवर नाथाभाऊंच्या सह्या घेताना एका कोऱ्या फॉर्मवर सही घेतली. हे साध्या सरळ स्वभावाच्या नाथाभाऊच्या लक्षात आलं नाही. दिनूनं हॉस्पिटलमध्ये फॉर्म भरून नाथाभाऊंना म्हणाला, भाऊ तुम्ही आणि सीमा इथेच थांबा, मी औषध घेऊन येतो. एक तास झाला तरी दिनू परत येईना म्हणून नाथाभाऊ सीमाला म्हणाले, पोरी हा औषध आणायला काय मुंबई पुण्याला गेला की काय? नाथाभाऊंच्या बोलण्यावर सीमानं मोबाईल पर्समधून काढत म्हणाली, थांबा नाथाभाऊ मी फोन करून विचारते. असं म्हणून तिनं फोन लावून बाजूला गेली. अर्ध्या पाऊण तासानंतर दिनू आणि सीमा बोलत नाथाभाऊंजवळ येत दिनू म्हणाला, चला भाऊ जाऊया आता आपण. नाथाभाऊ बाकड्यावरून उठत म्हणाले, एक औषध आणायला एवढा उशीर? त्यांच्या प्रश्नानं दिनू अडखळत म्हणाला, नाही नाही मला ऑफिसचा फोन आला होता म्हणून उशीर झाला. असं म्हणत त्यांनी काहीतरी उत्तर दिलं. दिनकरनं आपला डाव साधला होता. कोऱ्या कागदावर नाथाभाऊंची सही घेऊन त्यावर तहसीलदाराच्या नावानं विनंती अर्ज लिहून माझ्या जमिनीत आणि घराच्या मालमत्तेत दिनकरला वारस म्हणून हक्क लावण्याची विनंती केली होती. सोबत जमिनीचा सात बारा उतारा आणि घरपट्टीची पावती जोडली होती.
मनातल्या मनात कुत्सित हसत बोलत बोलता, म्हाताऱ्या मला वारसा हक्क देत नाहीस काय? बघतो आता कसा वारसा हक्क देत नाही ते. तू मुंबईला ये नाहीतर राहा इथंच, मी मात्र तुझाच वारस होणार आहे. त्यानं सीमाकडे बघून डोळ्यानं इशारा करून काम झाल्याचं सांगून ते तिघजण हॉस्पिटलमधनं निघून एस टीनं तारगावला संध्याकाळी पोहोचले. येताना तो नाथाभाऊंना म्हणाला, नाथाभाऊ, मी ऑपरेशनचे तर पैसे भरलेत. हिरा आली की तिला ही पावती दाखवा आणि डोळ्याचं ऑपरेशन करून घ्या. त्यावर नाथाभाऊंनी होकारार्थी मान हलवत म्हणाले, होय बाबा, हिरा आली की मी जाईन दवाखान्यात. संध्याकाळी सीमा आणि दिनू घराकडे आले, परंतु नाथाभाऊ रंगराव अण्णांच्या घरात थांबले होते. दिनूनं घरात येऊन जमिनीच्या कागदपत्रांची फाईल प्लास्टिक फाईलमध्ये ठेवून ती पिशवी होती तशी पुन्हा देवडीत ठेवून सीमाला म्हणाला, सीमा, आपण उद्या रात्री परत निघायचं. आता आपण जास्त दिवस थांबायला नको. तहसीलदार ऑफिसमधून रंगराव अण्णांना काही समजलं तर लफडं होईल, म्हणून उद्या रात्रीच निघूया. सीमा त्याच्याजवळ येत काळजीच्या स्वरात म्हणाली, दिनू, हे रंगराव अण्णांना समजलं तर सोडणार नाहीत. अगोदर नाथाभाऊ तुझ्यावर आणि आईवर नाराज आहेत, त्यात पुन्हा हे असं खोटं काम केलेलं खूप वाईट वाटेल. पहिल्यांदा बायकोनं धोका दिला, आता पोरानं धोका दिला म्हणून अकांड तांडव करतील नाथाभाऊ. दिनकरनं तिच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करत म्हणाला, मी शंभर वेळा विनंती केली, हात जोडले, पण काही उपयोग झाला नाही, म्हणून मी हा मार्ग पत्करलाय. तू आता यामध्ये पडू नको. मी केलंय आणि मीच सगळं निस्तरणार आहे.